श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना माझा नमस्कार. मी Dipak patil. आपल्या चॅनलचं नाव आहे असं का घडतं. आज आपण एक आध्यात्मिकमध्ये एक असा विषय घेतो की बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की जेणेकरून खरं देव आहे का, म्हणजे बरेच लोक आध्यात्मिकमध्ये जेव्हा म्हणजे नामस्मरण करतात किंवा भक्तिमार्गात असतात, बरेच पूजापाठ करतात, पण कधी कधी त्यांना देवांचं कधी म्हणजे दर्शन होत नाही किंवा अनुभव येत नाही किंवा असे बरेच लोक असतात, म्हणजे अनुभव कधी आला नाही किंवा मग खरंच आपण देव आहेत का नाही हा प्रश्न त्यांना बी पडलेला असतो. आणि बरेच लोकांचं बी असं कधी कधी काय झालं की समाजामध्ये असं बघतो की आपण बरेच देवा भोंदू लोकं असतात की देवाच्या नावाखाली बरेच लोकांना लुटत असतात. मग कधी कधी त्यांच्याकडं बघितलं तरी बी लोकांना वाटतं खरंच देव आहे का, हे का भोंदू लोकं म्हणजे देवाच्या दारात राहणं राहूनसुद्धा ही भोंदू लोकं म्हणजे लोकांना लुटत असतात. किंवा कधी कधी काय होतं, बऱ्याच लोकांच्या घरात प्रॉब्लेम असतात आणि बरेच लोकं म्हणजे देवाच्या ह्याच्यासाठी मागं लागतात किंवा काही गोष्टी करतात. पण असं वाटतं की बऱ्याच लोकांना की त्यांचा गैरफायदा घेऊन त्यांना बरेच लोकं लु लुबाडतात. अशी बरीच लोकं माझ्याकडे येतात की जेणेकरून ते बऱ्याच लोकांनी त्यांचे म्हणजे शांती करायला लावली, अशा करायला त्या गोष्टी करायला लावल्या, हे करायला लावलं, ते करायला लावलं, मग पैशाला बरेच लुबाडलं. असे बरेच लोकांचे म्हणजे अनुभव आहेत या लोकांना. मग असे काही काही लोकं विचारतात खरं देव आहे का, म्हणजे आपण नुसतं आपण हे करतोय, असे लोकांचे अनुभव. आजचा जो विषय आहे की आपण चॅनलवरती मांडतोय की खरं देव आहे का, आपण देवाबरोबर एक असं म्हणजे जे आलेली अनुभूती आहे, म्हणजे देवाबरोबर एक वाईट शक्तीचा बी अनुभव आहे, म्हणजे देव आणि वाईट शक्ती आज असा अनुभव म्हणजे जो स्वतः मी अनुभवलेला आहे आणि त्या अनुभवाचा मी स्वतः एक घटक आहे. त्यामुळं आज जो अनुभव आहे मी स्व म्हणजे विज्ञान युगात लोक कसं असतं की जोपर्यंत स्वतः डोळ्यानं बघत नाहीत आणि कानानं ऐकत नाहीत तोपर्यंत लोक विश्वास ठेवत नाहीत. त्यामुळे जो अनुभव आहे मी स्वतः कानाने ऐकलेला आहे आणि डोळ्याने बघितला आहे, म्हणजे मी वैयक्तिक त्या अनुभवात स्वतः मी इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे आज मी तो अनुभव सांगतो तुम्हाला. म्हणजे अनुभव माझ्या घरातलेच रिलेटिव्हचाच आहे. असंच बरेच दिवस झाले रिलेटिव्हच्या घरात प्रॉब्लेम चालू होते आणि म्हणजे घरातच म्हणा कोणतर आजारी पडणं किंवा घरात नवऱ्यांचा एकदा त्यांचा ॲक्सिडेंट झाला, परत त्यांचं वैयक्तिक आहे त्यांचे बी प्रॉब्लेम चालू होते, त्यांना सारखी चक्कर येत गेली, म्हणजे दोन तीन महिने सारखे कंटिन्यू चक्कर येत होते, म्हणजे बरेच प्रॉब्लेम होते. घरात भांडणं चालू असायचे, भांडणं इतके व्हायचे, टोकाला जायचे, सासू सासऱ्यांचं पटायचं नाही, म्हणजे अशी बरेच गोष्टी व्हायला लागल्या घरात. मग असं माणूस एखादा वैतागून म्हणतो, मी जेव्हा गावी गेलो तेव्हा वैतागून ते एक दिवस म्हणजे असं जाताना माहिती आहे मी जरा आध्यात्मिक मार्गामध्ये बरेच म्हणजे आध्यात्मिक मार्गामध्ये बरेच दिवस असतो म्हणजे आहे. त्यामुळं बऱ्याच लोकांना वाटतं की काय म्हणजे प्रत्येक जण माणूस कोणाकोणाला तर विचारतो बाबा असे प्रॉब्लेम आहे तर नक्की काय करावं, काय करणं समजत नाही. आणि मला गेल्यानंतर असं समजलं, म्हणजे त्यांनी सांगितलं माझ्या अशी बरेच गोष्टी म्हणजे असे प्रॉब्लेम आहे. आता काय झालं की त्यांचं बरेच गोष्टी आता दोन तीन महिने झाले त्यांना चक्कर येत होते, बरेच प्रॉब्लेम आला, म्हणजे असं त्यांना बरेच दवाखान्यात धावलं, त्यांच्या डोक्यात एम आर आय केला, सगळं केलं, पण सगळे रिपोर्ट नॉर्मल यायला लागले. नक्की मग चक्कर काय येतं हे त्यांना कळत नव्हतं. आणि त्यामुळं काय होतं की चक्कर ह्यांना लो घरातल्या लोकांना काय वाटलं की उगं म्हणजे मुद्दामच करत्या. मग कसं असतं की मग त्यामुळं कधी कधी माणूस डे म्हणजे डिप्रेशनमध्ये जातं, मग त्यालाच नक्की कळत नाही नक्की होतंय काय. मग असे बरेच लोक आहेत की मी म्हणजे अनुभव घेतला, बऱ्याच लोकांना डिप्रेशनमध्ये गेलेल्या लोकांचा अनुभव असतो की ते वैयक्तिक दुसऱ्या माणसाला कळत नसतं की ह्याला नक्की प्रॉब्लेम काय आहे, मग त्यांना बी कळत नसतं माझा प्रॉब्लेम काय, मी कशाला घाबरतो, माझे प्रॉब्लेम काय आहे, नक्की त्यांनाच कळत नाही. त्यामुळे असे प्रॉब्लेम होतात. मग ते बी स्वतः म्हणजे डिप्रेशनमध्ये गेल्यात गतच हो झालं तर त्यांचं पण पण हा प्रॉब्लेम जर थोडासा वेगळा होता. आणि झालं मग मी त्यांना काय म्हणले, एक काम करा, घाबरू नका म्हणलं, थोडा तर दिवस त्रास होईल पण इथनं तुम्ही बाहेर पडशील. मग काय करा म्हणलं, मी म्हणलं स्वामींचं नामस्मरण करा म्हणलं तुम्ही, किंवा दत्त महाराजांचं करा, काय अडचण नाही म्हणलं. मग काय करू ते कसं काय, मी त्यांना सांगितलं असं असं तुम्ही करा आणि बघा थोडे दिवस करा म्हणलं, होईल तुमचं, स्वामी म्हणजे तुमच्याकडे लक्ष देतील, मला विश्वास होता. मी त्यांना म्हटलं तुम्ही करा, मग चालतंय म्हटले. मग काय करायचं, मी त्यांना ते म्हटलं नामस्मरण सांगितलं. मग त्यांनी म्हटले मला एखादी जपमाळ असली तर द्या. मग मी त्यांना जपमाळ दिली, स्वामींची सारामृत पुस्तक दिलं. तुम्हाला गुरुवारचं सारामृत पुस्तक वाचा आणि जपमाळ तुम्हाला कधी दिवसभरात कधी जमल तेव्हा तुम्ही जपमाळ जपा, किंवा नाही जपता आली तर तुम्हाला लय त्रास व्हायला लागला, काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही वैयक्तिकरित्या जप करू शकताय किंवा नामस्मरण करा, जागेवरती करा असं सांगितलं त्यांना. झालं बरेच मग थोडे दिवस झालं, एक त्यातनं काय तर पंधरा वीस दिवस झाले, महिना एक होत गेला, त्यांनी जरा भक्ती म्हणजे नामस्मरण करायला लागले, सगळं झालं झालं. मग अचानक असं घरात एक गोष्ट अशी घडली आणि आम्हाला एक जवळच्या एका आमच्या रिलेटिव्हचा फोन आला. म्हणले दीपक, म्हणले असंच झालं. म्हणलं काय? म्हणले अहो म्हणले तुमच्यामुळं ती वाचली. म्हणलं काय झालं? अहो तुम्ही नाही का म्हणले त्याला नामस्मरण हे करायला लागलं होतं, म्हणजे स्वामींचे नाम घ्यायला सांगितलं. मग म्हटलं काय झालं? मग मी त्यांनी सांगितलं मला डिटेल. समजा ज्या टायमिंगला जेव्हा ती घरात एकदम ते घरात सहाचं टायमिंग होतं आणि घरात सर्व मंडळी म्हणजे संध्याकाळी शेतावरून सगळे घरी आले आणि सगळे बसले होते. आणि अचानक त्या टायमिंगला ती चहा ठेवण्यासाठी आणि म्हणजे मन आपलं मंदिरात दिवा लावण्यासाठी गेले आणि अगरबत्ती दिवा लावून तसंच चहा ठेवून मध्ये येणार होते. तोपर्यंत ते आत गेल्या, जाताना थोड्याशा ते वेगळ्याच होत्या. आणि अचानक काय झालं, ते आत गेल्या आणि देवा बिवा लावताना अचानक अशा बाहेर आल्या ना, आतली भांडी बिंडी घेऊन सगळ्या समोर येऊन आपटल्या, शिव्या द्यायला चालू केलं, दंगा करायला चालू केला, लय शिव्या म्हणजे काय बोलतात त्यांना नक्की कळना असं क आणि अचानक हे अशी करायला लागलं, लोकांना बी कळना हे अचानक अशी काय करायला, हिला काय झालं, आता जाताना वेगळी आणि एकदम बाहेर येताना वेगळी का झाली, एकदम लोक ती बी घाबरली, नक्की हिला काय झालं काही समजेना, आणि एकदम शिव्या द्यायला सगळ्यांना चालू केली. मग त्या टाईमला तिनं जे काही गोष्टी बोलल्या ना की जेणेकरून तिनं सांगितलं की म्हणजे त्यात तिच्या शरीरात एक वाईट शक्ती तयार शरीरात होती. ती म्हणली मी हिच्या अंगात एका वर्ष झाली हिच्या अंगात आहे म्हणली, मी या वर्षाला हिच्या अंगात आहे आणि तुम्हाला माहीतच नाही, म्हणजे काही सांगायला लागले, बडबडायला लागले. मग त्यानंतर म्हणले मग हे मी म्हणले तुला काय पाहिजे बाबा, काय नाही, मला म्हणली हे मला हेच पाहिजे म्हणली, मला हिलाच घेऊन जायचं आहे. मग म्हटलं तसं बोलत बोलत मग पुढं झालं. मग तिनं सांगायला चालू केलं मग हिनं काय काय केलं ते. मग तिनं सांगितलं वर्ष झालं मी ज्या अंगात आहे, मग घरात काय प्रॉब्लेम केले ते सांगितलं, काय काय गोष्टी सांगितल्या. मग घरात मी किती वेळा तिनं तिला आत्महत्या करायला तिला नेली, किती वेळा कुठं काय काय केलं त्या गोष्टी बी सांगितल्या तिनं, किती वेळा मी तिला पाडली, तिला चक्कर येत होती, कुठं कुठं पाडले, काय काय केलं त्या आत्मीयनं सांगितलं. आणि त्याच्यापेक्षा पुढं जाऊन जी गोष्ट घडली त्यामुळं मग एक वेगळंच फील आपल्या तुम्हाला बी सगळ्यांना एक वेगळं फील होतं, म्हणजे त्याचं उत्तर भेटेल, खरं देव असतो. ती म्हणली मी हिला कित्येक वेळा माराय बघितलं, कित्येक वेळा माराय बघितलं, पण ती स्वामींचं नाव घेत्या म्हणून मला हिला काय करता येईना.
स्वामींचं नाव घेते. म्हणजे ज्यावेळी मी त्याला काय करायला झालं ना, ते स्वामींचं नाव घेते. मी हिला पाडायचं बघितलं की कुठं अचानक तिला काय करायचं घात करायला गेला तर स्वामींचं नाव घेते, त्यामुळं मला हिला काय करता येईना आणि ह्या स्वामी हिला वाचवतात असं स्पष्ट म्हणजे म्हणजे ते तोंडानं बोलले. त्यामुळं एक एक अनुभूती आली, खरंच देव आहे. आता मला बी ब कित्येक वर्ष मला बी स्वतः प्रश्न पडतो, मी एवढं नामस्मरण करतो, खरं देव आहे का नाही, का चुकीच्या मार्गे मी चाललो आहे. युगात असताना आपण देवधर्म आता देवधर्म करतोय ह्या गोष्टी, आणि विज्ञान युगात भूतं असतात का नसतात ही गोष्ट बी, पण जी गोष्ट मी स्वतः परत तिथनं मी अनुभव स्वतः जाऊन अनुभवली ती गोष्ट आणि करायला लागली, ही गोष्ट काही वाईट नाही घडली, म्हणजे आपण वाईट नाही त्यांना काही सांगितलं आणि खरंच देव आहे हे अस्तित्व एक गोष्ट तयार झाली. मग त्याच्यानंतर आपण पुढं जाऊन बऱ्याच गोष्टी म्हणजे त्याच्यानंतर आपण गेलो त्यांच्याबरोबर तिथे गेलो, मग त्यांच्या घ घरी गेलो, मग ते गोष्टी सगळ्या अनुभवल्या. म्हणजे काय काय त्यांना म्हणजे परत गोष्टी काढणं बिडणं, एक महिना व गेलं त्याच्यातनं ते गेलो निघून गेलो. पण त्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी मी वैयक्तिक समोर गेल्यानंतर परत एकदा त्यांनी तीच गोष्ट बोलली, म्हणली आतापर्यंत मी हिला मारायचा कधी प्रयत्न केला पण ही देवामुळे स्वामींमुळे वाचत्या, ही स्वामींचं नाव घेत्या, ही स्वामींचं नाव घेत्या, मग त्याच्यामुळे ती वाचवते. पण एक गोष्ट अशी झाली की खरंच देवाचं अस्तित्व आहे ही गोष्ट त्याच्यातनं सिद्ध झाली की म्हणजे असं एक अनुभूती असते. आणि असं नाही की देव कधी कोणाला समोर दर्शन देतो आहे काय नाही, पण देवा जेव्हा संकटात धावून येतो, आता तिथं किती वर्ष झाले, फक्त किती महिने झाले, दोन महिने झाले ते नामस्मरणात होते तो, तरी स्वामी येतात. मग आपण कित्येक वर्ष नामस्मरणात असोल मग स्वामी काय येणार नाहीत, ही गोष्ट एक मनात फील तयार झाला. आणि त्याच्यापेक्षा एक मोठी गोष्ट अशी वाटली मनाला की अरे आपण समजा आपण भक्ती मार्गात असताना आपण कसं वागतो काय करतो, मग स्वामी आपल्याला पाहत नसतील का? आता आपण चांगली गोष्ट केली स्वामी पाहत नाही, वाईट गोष्ट केली स्वामी, एक ती वाईट गोष्ट करा एक मनात एक भीती एक ती तिथं तयार होती. म्हणजे भक्ती मार्गात आल्यानंतर तुमच्या मनात म्हणजे तुमच्या शरीरावरती मनावरती एक वेगळा असं भावना तयार होता जातात आणि मग आपल्या भक्ती मार्गात आले की माणसाचे वेगळे बदल होतात. ह्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे की भक्ती मार्गात आल्यानंतर तुमच्या माणसात कसे बदल होतात, त्यांच्या मनात कसे बदल होतात, त्यांच्या विचारात कसे बदल, हा एक आपला एक व्हिडिओ आहे. आणि त्याच्यानंतर भक्तिमार्ग म्हणजे काय आणि भक्ती आणि कसे बनवायचं कारण हेच की भक म्हणजे प्रत्येक लोकांचे प्रश्न, मी बऱ्याच लोकांचे प्रश्न खरं असतात नसतात, त्यामुळे त्यांना भक्तिमार्ग म्हणजे भक्तिमार्ग म्हणजे कोणाचा भक्तिमार्ग, जे ज्ञानेश्वरांचा भक्तिमार्ग, तुकारामांचा भक्तिमार्ग. आताचा भक्तिमार्ग हा पैसे घेणाऱ्यांचा भक्तिमार्ग झाला आहे. मनात एक भावना आणि आध्यात्मिक एक बदल होणार ह्या गोष्टीवरती बी आपण व्हिडिओ त्यासाठीच बनवला की तुमचा भक्तिमार्ग खऱ्या दिशेने चाललाय का नाही ह्या गोष्टी यातनं कळतात. आणि आता बरंच बघायला गेले की तुम्हाला माहिती आहे की म्हणजे मंदिरात गेले की असं प्रश्न बी पडतात, खरंच आपण देव असतात नसतात, म्हणजे मंदिरातच बऱ्याच लोक पैशाच्या मागं लागलेले असतात, इतकं म्हणजे वाईट कंडिशन चालू असते. पण ह्याच्यातनं खरंच म्हणजे खरंच ज्याला खरंच ज्याची भक्तिमार्ग योग्य दिशेने असेल ना त्याला शंभर टक्के देव अनुभूती देतो. अनुभूती देतो म्हणजे ज्यांना येणारे प्रॉब्लेम असतील, त्यांचे काय अडचणी असेल, देव त्यांना ॲटोमॅटिकली बाहेर काढतो. असं नाही की म्हणजे प्रॉब्लेम भक्तिमार्ग केला म्हणजे प्रॉब्लेम येणार असं कधीच नसतो, कारण प्रत्येकाच्या कर्माच्या गोष्टी असतात. ह्या आपण कर्म काय आहे ह्याच्यावरती बी व्हिडिओ बनवला आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत की म्हणजे असं नाही माणूस म्हणतो मी एवढं देवधर्म करतो तरी मला काय अडचणी, अडचणी याची कारणं काय असतात ते बी समजून घेणं गरजेचं असतं. असं आहे की स आपले कर्म काय असतात. आता समजा तुमचे मागच्या जन्मीचे पुनर्जन्म असतो का नसतो हा बी प्रश्न असतो. मग ह्याच्या बऱ्याच गोष्टी आपण बऱ्याच पुस्तकांचं वाचन केल्यानंतर ह्या काही गोष्टी आहेत, पुस्तकांचं वाचन केले, बरंच बरेच अनुभव घेतलेत आणि ह्याच्यावरती आपण आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि आज आपण पहिला अनुभव हा ह्यांचा शेअर केला. मग ह्यांचं खरंच ह्या अनुभवामध्ये आहे ना मी वैयक्तिक पाहिलं की बाबा खरं भूतं असतात आणि देव असतात, हे तर पहिला अनुभव सगळ्यात मोठा. ह्याच्या आधी माझे भरपूर अनुभव आहेत की मला वैयक्तिक मला खरंच स्वामीने किती वेळा तर मला वाचवलं, मला काय काय गोष्टी दिल्या, आणि काय भक्तिमार्ग कसा असावा काय असावा हे करण्यासाठी आपण एक व्हिडिओ बी बनवला आहे त्यासाठी. आणि हे ख ह्याच्या खरंच म्हणजे वाईट शक्ती आणि देव ह्या दोन्ही गोष्टी असतात, विज्ञान युगात आहेत. आणि ह्याची अनुभूती बऱ्याच लोकांना कोणाकोणा आली बी असेल. आणि असे बरेच आपले व्हिडिओ आहेत की बऱ्याच लोकांना स्वामींचे बी अनुभव आलेत आणि दत्त महाराजांचे बी अनुभव आलेत आणि अशा काही लोकां भूतांचे बी अनुभव आलेत. अशा काही गोष्टी आपण आता आपल्या स्टुडिओ म्हणजे आपल्या ह्याच्या चॅनलवरून नाही ना सगळ्या म्हणजे आपण चॅनलमार्फत सर्वांना सा म्हणजे त्यांचे आलेले अनुभव सांगणार आहे आणि किंवा ते वैयक्तिक आपल्या स्टुडिओमध्ये येणार आहेत. तरी बी हा आजचा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.